नमस्कार भावे सर, Max Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. मी ज्ञानदा कुलकर्णी, विंटेज एलिफंट फाउंडर. आज बेसिकली आपण इथे भेटण्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे आपण आता जे डिस्कशन करत होतो त्याच्यामध्ये तुम्ही A I for mutual funds म्हणाला, तर त्याच्याबद्दल थोडं सांगू शकाल का प्रेक्षकांना?
नक्कीच. आता ॲक्च्युली आम्ही ए आय हे लोकांना एंट्री पद्धतीने शिकतात लोक, पण त्याच्यानंतर पुढे प्रोग्रेस करत नाही. म्हणून आम्ही प्रत्येक फंक्शनसाठी आता ए आय आणलेलं आहे. म्हणजे माझ्याकडे आता पस्तीस कोर्सेस आहेत. A I for finance, A I for accounts, A I for G S T, A I for income tax, A I for banking, insurance and like that. आता आम्ही A I for mutual fund, A I for banking, A I for insurance आणि finally A I for mutual fund distributors. Even there is a A I for engineers, mechanical engineers, civil engineers, film making. तर त्यामुळे mutual distribute mutual fund distributor जवळजवळ एक लाख सत्तर वगैरे हजार आहेत आणि त्यांचं जर आपण ए आयमध्ये एज्युकेशन केलं तर माझा स्वतःचा फिलिंग आहे the processes चांगल्यापैकी शॉर्ट होतील आणि I mean that alone will help them to provide the time for coffee conversation and my strong belief is तिप्पट होऊ शकेल turnover easily.
That is
That is the power of that. आणि म्हणजे मी आता सिक्स्टी एट आहे, सिक्स्टी नाईन इनफॅक्ट, आणि I learn A I one year back and I am practicing it every day and I am like it's amazing. म्हणजे आता स्टोरी टेलिंग करणं ए आयतर्फे किंवा पुष्कळांचं कम्युनिकेशन चांगलं असतं, पण तुम्हाला readymade story on the spot सुचली पाहिजे. ती सुचतेच असं नाही. म्हणजे आता एखाद्याच्या मुलाचा लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला गेला एखादा मुलगा, तर त्याला त्यावेळेला आधीच्या सिप फंडमध्ये कसे मॉडिफिकेशन करता येईल, किंवा एखादा नी स्टार्टअप काढलं किंवा एखाद्याने जॉब घेतला किंवा एखादा बँकिंग सिस्टममध्ये शिरला, तर हे इन्सिडन्सेस त्याला कॅप्चर करता आले पाहिजेत आणि सांगता आलं पाहिजे. आणि स्टोरी टेलिंग, रेडीमेड डेटा आणि actually it uses the intelligent decisions. म्हणजे आज एखाद्या म्युच्युअल फंडमध्ये काही जर लोकांनी अमुक प्रकारचे डिसिजन घेतले असतील, those who are icons in that case. त्यामुळे हा अल्पाशांनी केलेला प्रोग्राम हा फार सुंदर आहे आणि त्यांच्यासारखे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांच्यामुळे लोकांना काय होईल की ती एक्झाम्पलसुद्धा ए आयमध्ये येत आहेत. आता आजचा हा प्रोग्राम जो आहे, I am sure it will going to A I आणि त्यामुळे पुष्कळांना ह्याच्यामधनं स्फूर्ती मिळेल. आणि ए आयच्या युसेजचे छोटे छोटे कोर्स, म्हणजे आता आम्ही कसं केलं आहे, सहा तास, तीन तीन तास दोन दिवस, शनिवार रविवार असे कोर्स चालू केलेले आहेत. आणि आता आपल्या एम्पॉवर एज्युकेशनतर्फे पण करायचं आहे. आणि ऑब्व्हियसली मी ते प्रोग्राम्स आता आपल्या मराठीमध्ये, हिंदीमध्ये असे आणण्याचा प्रयत्न करतोय. आता हिंद इंग्लिश तर चालूच असतं बहुतेक ठिकाणी, पण मराठीत आणू आम्ही.
सर, खरंच कौतुक आहे. म्हणजे या वयामध्ये खरं तर एवढी म्हणजे नवीन टेक्नॉलॉजी शिकणं आणि त्याच्यानंतर ती आत्मसात करणं, मग त्याचा उपयोग करणं ही खूप म्हणजे इंटरेस्टिंग गोष्ट आहे. आणि तुम्ही एवढ्या वर्षामध्ये खूप जनरेशन्स पाहिलेत सर. म्हणजे आपण असं बघू की अशी एक जनरेशन तुम्ही बघितली असेल असाल की जी बेसिकली सेव्हिंगला जास्त मानते, की ज्याच्यामध्ये शक्य तेवढे पैसे साठवले पाहिजेत, पैसे बाहेर उडवले नाही पाहिजेत, जपून जपून वापरले पाहिजेत. अगदी काटकसरीने म्हणजे आर डीजमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारी जी आपण जनरेशन म्हणतो, तिथून पुढे मग आपण एक ट्रान्झिशन बघितलं एफ डीज टू the आता आपण पाहतोय की जी जेनझीची एक इन्व्हेस्टमेंटची पद्धत आहे. तर ही तुम्ही ट्रान्झिशन सर तुम्ही कशी, म्हणजे तुम्ही ते एवढे वर्ष पाहिली, तर तुम्हाला याच्यामध्ये चेंज काय जाणवला किंवा बिहेवियर कसं जाणवलं इन्व्हेस्टमेंटचं?
हा फार चांगला प्रश्न विचारतोय, कारण काय आहे, my father completed hundred, he expired last week, but he is a centurion आणि त्यांनी लाईफ लॉंग एफ डीमध्ये ठेवले पैसे. ऑब्विसली मी चार्टर्ड अकाउंटंट असून सुद्धा काही त्यांना खूप गाईड नाही करू शकलो, कारण मी माझ्या इंडस्ट्री करिअरमध्ये चोवीस तास बिझी होतो. पण over period of time, in fact I give credit to my wife also, तिने फार सुंदर इन्व्हेस्टमेंट केली आणि याच्यामध्ये केली, त्यामुळे she was a little ahead. पण आता जर तुम्ही जेनझीकडे म्हणाल तर त्यांच्याकडे जी टूल्स अवेलेबल आहेत, नॉलेज इंटरनेटमुळे आधीच खूप वाढलं आणि आता ए आय टूल्समुळे they are so ready to you know have a picture. So आज कसं होतं आहे, आता माझ्या आम्ही जे ए आयचे क्लासेस सुरू केले त्याच्यामध्ये तुझ्याएवढेच चिप म्हणजे छोटे हे आहेत स्पीकर्स, तर त्यांची काय म्हणतात, मूर्ती लहान आणि कीर्ती महान आहे. आता म्हणजे मी टक्कलवाला दिसतो म्हणून म्हातारा आहे असं नाही आहे. I am not old, <laughs> okay, I play squash and I do swimming. पण येस, हे जे ट्रान्झिशन झालं आहे, म्हणजे पार कागदावर लिहायचो आम्ही आणि फिगर्स बनवायचो, मग त्याच्यानंतर मग I T आलं, मग नेटवर्क सर्व्हर आले, मग पी सी आला, मग मोबाईल आला.
हो.
मी लकीली रिलायन्समध्ये होतो, मोबाईल आणला तेव्हा आम्ही.
अच्छा.
त्याच्यानंतर मग इंटरनेट आलं, त्याच्यानंतर मग टूल्स यायला लागली and then finally we are into A I world. त्यामुळे it's going to be a miracle which Gen Z can do and they have a huge potential also and that they are doing also. म्हणजे माझ्या माहितीत ॲटलिस्ट कित्येक स्टार्टअप्स आहेत जी जेनझीनी चालू केलेली आहेत आणि मला वाटतं तुमचंही काहीतरी एक स्टार्टअप आहे.
हो, बरोबर आहे. हो हो.
Okay, congratulation.
Thank you, thank you so much sir.
या
Sir, सध्या इन्व्हेस्टमेंटमध्ये एक गोष्ट बघतो आपण, जेनझीचा तो जो अटेन्शन स्पॅन जो म्हणतो, ज्याच्याबद्दल सारखं बोललं जातं की म्हणजे जेनझी जो नॉलेज आहे तो समटाईम्स रील्समधनं कन्झ्युम करते, छोट्या छोट्या शॉर्ट व्हिडिओजमधनं कन्झ्युम करते. तुम्हाला काय वाटतं पुढच्या दहा ते वीस वर्षामध्ये एक ए यू एम म्हणा किंवा पूर्ण एस आय पीचा पॅटर्न जो आहे, इन्व्हेस्टमेंट पॅटर्न आहे, तो कसा दिसेल पुढच्या दहा ते वीस वर्षाचं चित्र तुम्हाला काय वाटतं कसं असेल?
सी, काय झालेलं आहे की जेनझी ही लकीली चांगल्या, कारण इंडियाचा थर्टी क्रोअर जो भारताचा जो थर्टी क्रोअर मिडल क्लास होता तो सिक्स्टी सेवन्टी क्रोअर झाला आहे गेल्या दहा वर्षात. म्हणजे ज्या परिस्थितीमध्ये आमचे वडील किंवा आम्ही जॉबची इन्सिक्युरिटी वगैरे ह्याच्यामध्ये वाढलो, कम्पॅरेटिव्हली जेनझी म्हणजे वडिलांनी आयपॅड I iPhone घेऊन द्यायचं हे गृहीतच असतं. तर त्यामुळे त्यांना कन्झम्पशनची आवड लागलेली आहे. आणि आता कन्झम्पशनची आवड लागली की त्यांच्या काही काळात लक्षात येतं की कन्झम्पशन जर वाढवायचं असेल तर इन्फ्लेशन बरोबर राहायला लागणार आणि इन्फ्लेशन बरोबर राहायला लागलं तर एस आय पी सॅव्ही व्हायला लागणार, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला लागणार.
बरोबर.
आणि ह्या सगळ्यामुळे ह्या सगळ्यामुळे we have to be very
नाही, एकदम बरोबर वाटतं मला. असं वाटतं की सर, आमच्या आधीच्या पिढ्यांकडे ना लँड होती दाखवायला, घर होतं दाखवायला. आमच्या पिढीकडे सर रिअल इस्टेट आमच्या हातातनं गेल्यासारखाच थोडासा प्रकार झाला. इतकं कॉस्टली हे झालेलं असल्यामुळे दाखवायला आता थोडंसं कन्झम्पशनच्या गोष्टी आहेत मे बी, की ज्या थोड्या लक्झरियस आयटम आहेत, पण त्याच्यातून सुद्धा एक प्रकारचं फायनान्शियल बिल्टअप होतंय. आता जे स्टार्टअप्स येत आहेत किंवा आता इन्व्हेस्टमेंटचा थिसिस तुम्ही पाहत असाल तर जास्तीत जास्त करून असा पॅटर्न दिसतो की लोक लवकरात लवकर इन्व्हेस्ट करतात. आधी असं थोडंसं दिसायचं की नोकरी लागली की मे बी घर वगैरे व्हायचं, त्यानंतर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात व्हायची. तर त्या कम्पॅरिझनमध्ये आता थोडंसं लवकर इन्व्हेस्टमेंटला सुरुवात होताना दिसते. आणि साधारण असं तिथे आता जेन अल्फा सुद्धा आलेली असल्या कारणाने आणि पुढच्या एक वीस वर्षामध्ये त्यांची पण इन्व्हेस्टमेंट सुरू होईल. सो माझ्या म्हणजे माझ्याकडे जो असला डेटा आहे तो असं सांगतो की आता जो इन्व्हेस्टमेंटचा स्पीड आहे त्याच्यापेक्षा there is a chance की तो अजून वाढेल. म्हणजे पुढच्या काही टाइम पिरियडमध्ये लोक जास्त फास्ट डिसिजन मेकर्स असतील, जास्त काय म्हणतो आपण त्याला, जास्त लवकर डिसिजन घेतील कम्पेअर्ड टू आता जो आपल्याकडे स्पीड आहे, कारण इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल?
सी, याच्यामध्ये तीन फॅक्टर आहेत. एक म्हणजे ॲज you rightly sed की इन्फॉर्मेशन अवेलेबिलिटीमुळे डिसिजन फास्ट होतं. ए आय सारखं टूल तुम्हाला रेडीमेड डिसिजनच काढून देतं, म्हणजे बाय अँड लार्ज तुम्हाला काही बा एक्स्ट्रॉर्डिनरी फॅक्टर नाही आहे ना एवढं पाहायला लागतं. तिसरं म्हणजे जी क्रिएटिव्हिटी पण बिल्डअप आहे ती सुद्धा आता ह्युमन थिंकिंगची क्रिएटिव्हिटी समबडी तुम्हाला ऑलरेडी देतो. नंतर आता आपण पाहतोय की बाबा भारतामधला एक जण चेस प्रॉडिजी तिसऱ्या वर्षी तो फिडे रेटिंग मिळेल त्याला, ऑब्व्हियसली is earning huge.
हो.
त्यामुळे even the earning pattern at a young very young age is quite high. त्यामुळे obviously investment pattern will be bound to be there. आणि आज आपण या सुंदर बी एस सीमध्ये झालेल्या एम्पॉवर्ड एज्युकेशन सेमिनारमध्ये हे पाहिलं की लोक ओपनली म्हणत होती की चाळीस टक्के ग्रोथ ही झालीच पाहिजे. आता एक लाख सत्तर हजार mutual fund distributor चाळीस टक्के नंबरनी वाढणार आणि प्रत्येकजण चाळीस टक्के ग्रोथनी वाढणार. म्हणजे it will be a phenomenal growth rate. We will be doing amazing work and म्हणजे मेक इंडिया ग्रेट मधलं that is going to be one of the precious, म्हणजे मोठं पाऊल ठरेल.
Absolutely. Exactly sir. नक्कीच, नक्कीच sir. Thank you so much. आज तुम्ही इकडे आलात आणि आपलं कॉन्व्हर्सेशन झालं. Thank you, thank you so much.
मला खूप आनंद वाटतो.
Thank you sir.